वर्षी या ठिकाणी या मैदानाचं आयोजन नियोजन केलं. रोज मैदान आहेत तरी बैलगाडी मालकांनी या मैदानासाठी सुंदर असा प्रतिसाद दिला, त्याबद्दल या ठिकाणी या मैदानाचे आयोजक समस्त ग्रामस्थ मंडळ सातेवाडी यांच्या वतीने या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. आपण मैदानाला उपस्थित झाला आणि मैदानाची शोभा वाढेल त्याबद्दल. या ठिकाणी या मैदानाचा फायनलचा निकाल घोषित केला जातोय. आज संपन्न झालेल्या सातेवाडीकरांच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचा मान पटकावला. पहिलंच मैदान आणि पहिल्याच गुलालाचा मानकरी त्याच क्रमांक सात वर धावलेली गाडी मानगंगा एक्सप्रेस बब्या डॉन शिंदी बुद्रुक या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली. बाबा मदने बिदाल आणि प्रशांत शेडगे भरतगावकरांचा लक्ष्या पळाला आणि त्याच्या जोडीला पहिलंच मैदान आणि पहिल्या मैदानात गुलालासाठी पात्र झाला आप्पा गाडगे गडसिंदी यांचा आदत किंग ब्लॅक टायगर ओम्या हे आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी.
सहाव्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक एक वर धावलेली गाडी गणावादळ ग्रुप नेवरी तडसर या गाडीचा सहावा क्रमांकाला.
गणावादळ ग्रुप नेवरी तरसर यांच्या नावावरती नशीब आजमावलं. सुंदर अशी गाडी पळाली. वैभव कदम गिरवीकरांचा आदत किंग बाजीराव पळाला आणि त्याच्या जोडीला बाळू ड्रायव्हर ऐतवडे गायकर ग्रुप करंजावडे पनवेलकरांची गुगली पळाली. हे आजच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी.
पाचव्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी अक्षय मोरे दुधस्करवाडी या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. मास्तर ग्रुप कर्जत आणि सागर फळके सातारोड यांचा जॉयनर पळाला आणि त्याच्या जोडीला अक्षय मोरे दुधुस्करवाडी पैलवान देवांश भैया तुषार जाधव कोरेगावकरांचा रोमन पळाला. हे आजच्या मैदानातील पाचव्या क्रमांकाचे मानकरी.
चौथ्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी आर्या ज्वेलर्स नाशिक शिवसागर गायकवाड सहोली या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. लखन पाटोळे कडगुणकरांचं पिवळं वादळ चिक्या पळाला आणि त्याच्या जोडीला आर्या ज्वेलर्स नाशिक शिवसागर गायकवाड हिवरवाडी सोहलीकरांचा आदत किंग रायफळ पळाला. हे आजच्या मैदानातील चौथ्या क्रमांकाचे मानकरी.
तिसऱ्या क्रमांकाचा मान पटकावला. आज संपन्न झालेल्या मैदानातील तीन नंबरचा मानकरी तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी कुमारी श्रीजा रोहित पवार औंध या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
कुमारी श्रीजा रोहित पवार औंध यांच्या नावावरती नशीब आजमावलं. सुंदर अशी गाडी पळाली. अमित सेठ बाडळे, सुमित सेठ बाडळे, उमेश सेठ हरस हरपळे फुरसुंगी आणि अधिक पलवान कळंबीकरांचा शंभू पळाला आणि त्याच्या जोडीला दारातल्या प्रसन्न कैलासवासी संजय शामराव जगदाळे काका शिरवडे यांचा लाडका निशान पळाला. हे आजच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी.
द्वितीय क्रमांकाचा मानकरी आज संपन्न झाल्या मैदानातील दोन नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी गणा वादळ ग्रुप नेवरी तडसर या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सेमी सहा मध्ये दोन गाड्या सामन्यात उतरल्या, परंतु मालकाचं संगनमत झालं आणि सुंदर गाडी पळाली. मेटकरी नेवरी गणावादळ ग्रुप नेवरी तडसर यांचा गणाभाव पळाला आणि त्याच्या जोडीला आयगावती प्रसन्न प्रियांका अनंत तारेकर, मीत साई वैभव पाटील, सर्वेश पाटील मानगर पारगाव आणि विजय कबोले शिरोळकरांचा वादळ पळाला.
आणि सामन्यातली दुसरी गाडी कुमारी खुर्शी प्रज्योत माने खेड, कैलासवासी संजय अप्पा माने खेड यांचा विमान आणि त्याच्या जोडीला रहमान पळाला. हे आजच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी.
आणि आजच्या या मैदानातील एक नंबरचा मानकरी. गावात एकी नसते परंतु गावात एकजूट झाली आणि दोन्ही बैल एका जोट्यात आली आणि आजच्या या मैदानातील एक नंबरचा मानकरी ठरली. अशी गाडी पळाली. तास क्रमांक पाच वर धावली गाडी श्री सोमेश्वर प्रसन्न जयसिंग तात्या गुरसाळे शिरसवडी या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं.
सुंदर अशी गाडी पळाली. श्री सोमेश्वर प्रसन्न जयसिंग तात्या जाधव गुरसाळ यांचा रावण पळाला आणि त्याच्या जोडीला गणेश ड्रायव्हर शिरसवडीकरांचा चंदर पळाला. हे आजच्या मैदानातील विठ्ठल केसरी दोन हजार चोवीस प्रथम क्रमांकाचे मानकरी.
विजय सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं आणि समस्त चाहत्यांचे या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. बक्षीस वितरण सोहळा या ठिकाणी गावामध्ये संपन्न होणार आहे. याची सर्व फायनलच्या बैलगाडी मालकांनी नोंद घ्यायची आहे. बक्षीस वितरण सोहळा या ठिकाणी विठ्ठल रुक्मिणी मंदिरात या ठिकाणी संपन्न होणार आहे. याची सर्व बैलगाडी मालकांनी नोंद घ्या. आणि पुढील वर्षी हे मैदान या ठिकाणी चालूच राहणार आहे. एका दिवशी.